कांतारा' या चित्रपटाने नुसता बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला नाही, तर देशातील एक प्राचीन संस्कृतीची आणि देवतांच्या शक्तीची ओळख करून दिली. दैवा म्हणजे काय, भूतकोला म्हणजे काय, हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक झालो. नमस्कार मित्रांनो, StoriesWithMe या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की देव आणि माणूस एकत्र कसे राहू शकतात? तुम्ही कधी दैवी शक्तीला तुमच्या डोळ्यासमोर उतरताना पाहिले आहे का? आज आपण दक्षिण भारतातील, विशेषतः कर्नाटकमधील तुलुनाडू प्रदेशातील एक अशाच पूजनीय देवतेबद्दल बोलणार आहोत, श्री पंजुर्ली दैवा. ते देव जे डुकराचे रूप धारण करतात, ज्यांना जमिनीचे रक्षक म्हणजे क्षेत्रपालक मानले जाते आणि ज्यांच्या पूजेची पद्धत कोणत्याही चित्रपटापेक्षा कमी नाही, आणि तो म्हणजे भूतकोला उत्सव. तयार व्हा, कारण आज आपण पंजुर्ली देवाची पौराणिक कथा आणि त्यांच्या सर्वात मोठ्या भूतकोला उत्सवाचे अद्भुत रहस्य जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण पंजुर्ली देव कोण आहेत हे जाणून घेऊया. पंजुर्ली या शब्दाचा अर्थ आहे डुकराचे पिल्लू. त्यांना भगवान विष्णूच्या वराह अवताराशी देखील जोडले जाते, परंतु त्यांच्या कथा लोककथांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांगितल्या जातात. कथेनुसार एकदा माता पार्वतींना एक नवजात डुकराचे पिल्लू सापडले, ज्याची आई नव्हती. दयेपोटी त्यांनी त्याला कैलास पर्वतावर नेऊन ठेवले. पण जसजसा तो मोठा झाला, तसतसा त्याचा जंगली स्वभाव समोर येऊ लागला. एके दिवशी त्याने माता पार्वतीच्या केळीच्या बागेचा नाश केला. यावर भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी डुकराला शाप दिला. जेव्हा डुकराने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली, तेव्हा शिवजींनी त्याला मारण्याऐवजी त्याला एक दैवी शक्ती म्हणून पृथ्वीवर पाठवले. शिवजींनी त्याला आदेश दिला की त्याने पृथ्वीवर जाऊन माणसांचे आणि त्यांच्या पिकांचे रक्षण करावे. तेव्हापासून हे डुकराचे दैवी रूप तुलुनाडूमध्ये पुंजर्ली देवा म्हणून पूजले जाऊ लागले. ते जमिनीचे रक्षक म्हणजे क्षेत्रपाल बनले, जे गावाला संकटापासून आणि वन्य प्राण्यांपासून वाचवतात. पण तुम्हाला माहिती आहे का, त्या पंजुर्ली देवासोबतच त्याचे धाकटे बंधू आणि अत्यंत उग्र देव गुलिगा देवा यांचीही पूजा केली जाते. या दोघांना गावाचे संरक्षण मानले जाते. पंजुर्ली देवाच्या पूजेचे सर्वात मोठे आणि अद्भुत रूप म्हणजे भूतकोला किंवा दैवनेमा उत्सव. हा केवळ एक नृत्य नाही, तर एक प्राचीन आणि शक्तिशाली विधी आहे, जो सहसा डिसेंबर ते मेच्या दरम्यान होतो. या उत्सवासाठी एक विशिष्ट कलाकार समुदायाचे सदस्य, जसे की नलिका, परवा किंवा पामबाडा निवडले जातात. हा कोणताही साधा मेकअप नसतो. ते पंजुर्ली दैवाचे रूप धारण करण्यासाठी तासभर स्वतःला तयार करतात. त्यांच्या चेहऱ्यावर चमकदार रंग आणि शरीरावर नारळाच्या पानांनी बनवलेला भव्य पोशाख असतो. सोबत एक विशाल मुकुटही असो.
रात्र जसजशी खोल जाते, तसतसे ढोल आणि पारंपरिक संगीताच्या गजरात कलाकार समाधीसारख्या अवस्थेत नृत्य करू लागतात. भक्तांचा विश्वास आहे की या दरम्यान पंजुर्ली देवा स्वतः त्या कलाकाराच्या शरीरात अवतरित होतात. हा तो क्षण असतो जेव्हा देव मानवी रूपात गावकरी लोकांशी संवाद साधतात. ते त्यांच्या समस्या ऐकतात, कुटुंबातील वाद सोडवतात आणि त्यांना भविष्याची चेतावणी किंवा आशीर्वाद देतात. याला दैवी न्यायाचे जिवंत उदाहरण मानले जाते. भूतकोलाची तीव्रता इतकी जास्त असते की कधीकधी कलाकार आगीच्या अंगारावरून चालतात. हे सर्व केवळ श्रद्धा आणि समर्पण यावर आधारित असते. हा उत्सव केवळ एक रात्रीचा नसून गावातील सामाजिक आणि आध्यात्मिक एकोपाचा आहे. तर मित्रांनो, पांजुर्ली देवा आणि भूतकोलाचा हा विधी केवळ एक परंपरा नाही, तर निसर्गाप्रती आदर, सामुदायिक ऐक्य आणि दैवी न्यायावरील अतूट श्रद्धेचे प्रतीक आहे. हे आपल्याला शिकवते की आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीचे, मग तो प्राणी असो वा जमीन, त्या सगळ्यांचे स्वतःचे एक दैवी महत्त्व आहे. तुम्हाला पांजुर्ली दैवाची ही कथा आणि भूतकोलाचा हा अनोखा उत्साह कसा वाटला? तुम्ही कर्नाटकात असा कोणता विधी कधी पाहिला आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच मनोरंजक कथांसाठी आमच्या चॅनल StoriesWithMeला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू एक नवीन कथेसह.